नमस्कार. राज्यातील लाडक्या बहिणींना अकराव्या हप्त्यासंदर्भात सुखावणारी बातमी आलेली आहे. त्यांचा अकरावा हप्ता आता बँकेत जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अशातच राज्य सरकारने एक धक्कादायक बातमी पुढे आणलेली आहे. राज्यातील जे काही महिला सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या संदर्भाची ही बातमी आहे. सामान्य प्रशासन विभागाने माहिती तंत्रज्ञान विभागाला दिलेल्या डेटाच्या आधारे राज्यातील जे काही सरकारी कर्मचारी महिला आहेत त्यांचे जवळपास एक लाख साठ हजार पाचशे अर्जांची तपासणी संदर्भाचा डेटा उपलब्ध करून देण्यात आला होता. तर यामध्ये जवळपास दोन हजार पाचशे बावन्न महिलांनी सरकारी कर्मचारी म्हणून तृतीय किंवा चतुर्थ कर्मचारी असताना सुद्धा लाडकी बहिणींचा लाभ घेतलेला आहे. यामधून त्यांनी जवळपास तीन कोटीची रक्कम यामधून लाटली असल्याचंही निदर्शनास आलेलं आहे. तर या सरकारी महिला कर्मचाऱ्यांकडून सदरची ही रक्कम कपात केली जाणार असल्याची, त्यांच्यावर रिकव्हरी येणार असल्याचंही सरकारकडून सांगितले जात आहे. राज्य सरकारच्या एकंदरीत जे काही योजना आहेत त्या मिळून अठरा हजारपर्यंतचे लाभ घेण्याचे सरकारची योजना आहे. त्यामुळे किसान सन्मान निधी असो की लाडकी बहीण योजना असो, यामध्ये जर आपली रक्कम अठरा हजारच्या वर जात असेल तर यामधून सरकार ती रक्कम कपात करीत असतो. असेच किसान सन्मान निधीचे जे काही लाभार्थी आहेत त्यांना आता या योजनेमधून पाचशेच रुपये मिळत आहेत. जे कोणी वैयक्तिक माहिती लपवून या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्याला येणाऱ्या काळामध्ये आता नक्कीच यामधून बाद व्हावे लागणार आहे किंवा त्यांना सरकारचे पैसे परत करावे लागणार आहेत. तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.